वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी श्रमदानातून निर्मित सर्वधर्म समभाव प्रार्थना मंदिराची त्वरित दुरुस्ती व डागडुजी करावी, अन्यथा प्रार्थना मंदिर बचाव समितीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रम परिसरातील ऐंशी वर्षांपूर्वी व तुकडोजी महाराजांनी श्रमदानातून निर्मित प्रार्थना मंदिराची आज अवस्था खस्ता आणि जीर्ण झाली असून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेले प्रार्थना मंदिर नुसते मंदिर नसून ऐतिहासिक धरोहर आहे. परंतु काळाच्या अभाव व अनावस्थेमुळे प्रार्थना मंदिराची देखभाल दुरुस्ती न झाल्यामुळे मागील भागात भिंतीला भेगा पडल्या आहेत. बचाव कृती समितीने अखिल भारतीय सेवा मंडळाच्या सरचिटणीस बोथे यांना निवेदन देण्यात आले.
श्री गुरुदेव आणि
डागडुजी व दुरुस्ती न केल्यास असंख्य गुरुदेव भक्तांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला.
करोडो गुरुदेव भक्त आणि या देशातील सर्व धर्मीय बांधव यांना एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला सांगायची आहे.
T C N news, Mozari.
या ठिकाणी गुरुकुंज आश्रम येथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी हे श्रद्धा त्यांचं श्रद्धास्थान म्हणजे गुरुकुंज आश्रम हे निर्माण केलेलं आहे. महाराजांनी प्रार्थना मंदिर निर्माण केलं. गुरुकुंजामध्ये महाद्वार आहे, प्रत्येक वास्तू जे ध्यानयोग मंदिर आहे, भक्तनिवास आहे, ज्या जेवढ्या काही वास्तू आहेत त्या हजारो वर्षे टिकतील अशा पद्धतीनं बांधकाम करून निर्माण केलेले आहे. ग्रामगीतेच्या ग्रामनिर्माण कला अध्यायानुसार त्यांची बांधकामाची पद्धत महाराजांनी तिथे वापरलेली आहे. या देशातील नाही, जगातील वास्तुतज्ञांनी कशाप्रकारे वास्तू निर्माण करायचा याचा आदर्श यांनी गुरुकुंज आश्रम हा निर्माण केलेला आहे. या ठिकाणी आमचं असं मत आहे की हे जे प्रार्थना मंदिर आहे, या प्रार्थना मंदिराला हे हे जे काही तळे गेलेले आहेत, हे तळे गेलेले नाही आहे, हे त्याला क्षती पोहोचवल्या गेलेली आहे. वास्तविक याला काही झालेलं नाही. याची डागडुजी यांनी करावी आणि त्याला त्या कायम ठेवावं. वंदनीय राष्ट्रसंत म्हणतात, मज वेळची गुरुकुंजाचे आवडतो मज कन कन तिथला न सुटे प्रेम मनाचे. महाराजांचा गुरुकुंजातला कन कन महाराजांना आवडत होता, तो तुम्हा मला सर्वांना आवडायला पाहिजे. आणि जसं महाराजांना वेड होतं गुरुकुंजाचं, अनेक ठिकाणी आपण वारी करायला गेलो पाहिजे, तीर्थयात्रेला गेलो पाहिजे, परंतु गुरुकुंजाचं वेड प्रत्येकाने लावून घ्यावं, यासाठी हे स्थान जागतं ठेवावं, या अत्यंत नूतनीकरण चांगल्या पद्धतीने याचं व्हावं, अशी आमची सर्व गुरुदेव भक्तांची इच्छा आहे, विनंती आहे.
विदर्भातील सर्व मुख्य शहरातील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना मानणारा जो वर्ग आहे त्यांनी इथे भेट दिली. त्यांच्या असं लक्षात आलं की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जवळपास ऐंशी वर्षापूर्वी श्रमदानातून जे प्रार्थना मंदिराची उभारणी केली होती त्याची हालत अत्यंत खस्त झालेली आहे. मागचा भाग जर आपण पाहिला असेल तर त्या मागच्या भागाला भिंतीला तडा गेलेल्या आहेत आणि खरं पाहिलं तर या प्रार्थना मंदिराची जपणूक व्हायला पाहिजे होती. राष्ट्रसंतांचं हे स्मृतीस्थळ आहे आणि प्रेरणास्थळ आहे. अनेक आपल्या महाराष्ट्रातील मंडळी इथे येतात आणि प्रेरणा घेऊन जातात आणि त्या प्रार्थना मंदिराची अशी खस्त हालत असेल तर निश्चितच राष्ट्रसंतांना मानणारा वर्ग दुखावला गेलेला आहे.
तर आम्ही आज इथले जे सर्वाधिकारी आहे, इथले जे सरचिटणीस आहे त्यांना एक निवेदन दिलं की या प्रार्थना मंदिराची त्वरित डागडुजी करण्यात यावी आणि जे काही राष्ट्रसंतांच्या स्मृतीस्थळं आहेत, जे काही राष्ट्रसंतांची जे काही खानाखुणा आहेत त्यांचीसुद्धा जपणूक झाली पाहिजे. कारण जोपर्यंत जपणूक होणार नाही तोपर्यंत सर्वसामान्यांपर्यंत विचार पसरवणं फार कठीण जाणार आहे. आणि ही सगळी बाब लक्षात घेऊनच आम्ही आज सरचिटणीसांची भेट घेतली आणि त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की या भिंतीला कशा तडा गेला आहे. त्यांनीसुद्धा आम्हाला आश्वस्त केलं आहे की ठीक आहे, आमचं दुर्लक्ष झालेलं आहे, आम्ही येत्या येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही या सगळ्या प्रार्थना मंदिराची दुरुस्ती करणार आहोत. आणि गुरुकुंज आश्रमने हा प्रश्न अत्यंत गांभीर्याने घ्यायला पाहिजे, यापूर्वीच घ्यायला पाहिजे होते. यासाठी इथे लोकांनी यावं आणि त्याचं निवेदन द्यावं, त्याची काही गरज पडायला पाहिजे नव्हती, परंतु दुर्दैवाने ते झालेलं आहे. भविष्यामध्ये अपेक्षा करूया की या प्रार्थना मंदिराची ते तुरंत डागडुजी करतील आणि त्यांची काही आर्थिक खर्च असेल तर इकडे जे काही त्यांना मानणारा वर्ग जो आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना, त्यांचीसुद्धा तयारी असणार आहे की लोकवर्गणीतून आम्ही दुरुस्ती करायची आमची तयारी असणार आहे. हीच मागणी घेऊन आम्ही आज सरचिटणीस जनार्दनजी बोथेंची भेट घेतली आणि त्यांनीसुद्धा आश्वस्त केलं आहे की येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही या प्रार्थना मंदिराची दुरुस्ती करू.